तर जय शिवराय मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महिला लाभार्थ्यांकरता एक अतिशय दिलासादायक आणि आनंदाची बातमी इथं आलेली आहे. मित्रांनो, जुलै महिना इथं अखेरीस संपत आलेला आहे आणि या जुलै महिन्याचा निधी आतापर्यंत वितरित करण्यात आलेला नव्हता, परंतु आता या जुलै महिन्याच्या हप्त्याचा वितरण करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि याच बाबतीत आपला आजचा हा व्हिडिओ होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जुलै महिने आता अखेरीस इथं संपलेला आहे आणि तरी देखील या महिला लाभार्थ्यांना त्यांचा जुलै महिन्याचा हप्ता इथे वितरित करण्यात आलेला नव्हता. आणि मित्रांनो, आता या महिला लाभार्थ्यांच्या खात्यांवरती वितरण करण्यासाठी 2984 कोटी रुपयाचा निधी इथं मंजूर करण्यात आलेला आहे आणि या अशा पात्र महिला लाभार्थ्यांना 1500 रुपये मानधन इथं वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर का आपण इथं बघितलं तर आता येतं रक्षाबंधन आणि या रक्षाबंधन निमित्त जुलै महिन्याचा आणि या ऑगस्ट महिन्याचा जो काही निधी आहे तर तो एकत्रितपणे वितरित करण्यात यावा अशी फार मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांची इथं मागणी होती. आणि एकंदरीत जुलै महिन्याचा निधी वितरित करण्यासाठी झालेला उशीर आणि सोबतच ऑगस्ट महिन्याचा जे काही रक्षाबंधन येत आहे तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात इथं निधी वितरित करण्यात आलेला आहे. परंतु निधी तर इथं मोठ्या प्रमाणात इथं वितरित करण्यात येत आहे, परंतु शासनाच्या माध्यमातून काय निर्णय घेण्यात येतो ते इथं बघण्यासारखं आहे. परंतु सध्या इथं जुलै महिन्याचा जो काही निधी आहे तर तो नक्की इथं वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून घटस्फोटित महिला असेल किंवा मग विवाहित महिला असेल किंवा अविवाहित महिला असेल तर अशा महिलांच्या लाभार्थ्यांना 1500 रुपये प्रतिमाह इतकं मानधन इथं देण्यात येतं. आणि मित्रांनो, त्यासोबतच या योजनेमध्ये एका कुटुंबामध्ये फक्त 2 महिलांना इथं अनुदान देण्यात येतं. मग ते एक विवाहित महिला असेल किंवा मग एक अविवाहित महिला असेल किंवा मग 2 अविवाहित महिला असेल किंवा मग दोन्हीही विवाहित महिला असेल तर अशा 2 महिलांनाच एका कुटुंबामध्ये हे अनुदान इथं देण्यात येतं. मित्रांनो, अशा प्रकारे राज्य सरकारच्या माध्यमातून या येणाऱ्या हप्त्याचा निधी इथं वितरित करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी 2984 कोटी रुपये इतकं अनुदान इथं वितरित करण्यासाठी देण्यात आलेलं आहे. आणि त्यासोबतच मित्रांनो, आदिवासी विभागाच्या माध्यमातून, सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमाती या महिला लाभार्थ्यांना देखील इथं निधी वितरित करण्यासाठी इथं निधी देण्यात येतो या विभागांच्या माध्यमातून आणि या अगोदर देखील याच्यासाठी निधी देण्यात आलेला आहे. आणि अशा या एकत्रितपणे निधी वितरित करून या जुलै महिन्याचा निधी जो काय तर तो इथं लाभार्थ्यांना इथे वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, आपल्याला आशा आहे की ह्या रक्षाबंधनचा सण येतोय आणि या रक्षाबंधनचा सण येत असल्यामुळे जुलै महिन्याचा आणि ऑगस्ट महिन्याचा या दोन्ही महिन्याचा जो काही निधी आहे तर तो एकत्रितपणे एकाच वेळेस इथं महिला लाभार्थ्यांच्या खात्यांवरती टाकण्यात यावा, जेणेकरून रक्षाबंधनाचा जो काय सण आहे तर तो आनंदाने इथं साजरा करता येईल. परंतु मित्रांनो, जुलै महिन्याचं गिफ्ट महिला लाभार्थ्यांना इथं बहिणींना इथं देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, रक्षाबंधनाचं गिफ्ट म्हणून लवकर उशीर जरी झालेला असावा परंतु लवकरच हा निधी आता वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून वेळोवेळी नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. ठीक आहे, खालील दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना देखील तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकता. ठीक आहे, भेटूया नवीन अपडेट्ससह नवीन माहितीसह. धन्यवाद.